आगे बढ़ो राजेश पाटील, आगे बढ़ो.
बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांनी आज कुडन, पाचमार्ग, दांडी, पोफरण, पास्थळ, सालवड या पालघर लोकसभा विभागात निवडणुकीच्या प्रचाराचा श्री गणेशा केला. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर आणि बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्थात राजेश पाटील यांनी स्वतः केलेल्या समाजोपयोगी कामांमुळे त्यांच्या या प्रचाराला प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसून आला. या प्रचारासाठी राजेश पाटील यांच्यासोबत माजी मंत्री तथा समाज कल्याण सभापती मनीषा निमकर, पालघर तालुकाध्यक्ष प्रभाकर पाटील, पंचायत समिती सदस्य अनिल रावते व बहुजन विकास आघाडीचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. काल त्यांनी पूर्व विभागातील ढेकाळे, सातिवली, कुडे, बोट, हालोली, दुर्वेश, सावरे, एंबूर या ग्रामीण भागात घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या होत्या.